बघा, एक संख्या 20% वाढविल्यास 180 होते, तर ती संख्या कोणती? उत्तर काढायचं कसं सर? संख्या 20% वाढवली. मग आता लेकरांनो, हे 20% याची अपूर्णांक स्वरूपामध्ये मांडणी आम्ही 20/100 अशी करतो. याला संक्षिप्त रूप द्या. 20 एक 20, 20 पंच 100, म्हणजे 1/5 हे उत्तर प्राप्त होते. छेदस्थानी असलेले 5 म्हणजे संख्येचं मूळ स्वरूप आणि अंशस्थानी असलेले 1 म्हणजे काय सर? करण्यात येणारी वाढ. करण्यात येणारी वाढ. आता लक्ष द्या, उत्तराप्रत जायचं कसं? एक संख्या 20% वाढवल्यास 180 होते, तर ती संख्या कोणती? वाढवायची म्हणजे पूर्वीचं जे मूळ स्वरूप आहे 5, त्याच्यामध्ये ही एक आपल्याला वाढ करायची. म्हणजे आता 6 हे काय 20% वाढवून तयार झालेलं त्या संख्येचं गुणोत्तर म्हणून. याचा अर्थ हे 6 म्हणजे हे 180, याच्यामध्ये या 6 मध्ये त्या 20%चा वाढीव भाग आहे. गणित तुमच्या लक्षात याल का नाही? मग हे 6 म्हणजे जर 180 तर संख्येचं मूळ स्वरूप 5 म्हणजे किती, हा प्रश्न मनाशी करा आणि त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार फक्त, म्हणजे 5चा 180 सोबत छेदस्थानी 6. आता साहीन तिरी 18 हे 0 3 वर. आता काय, 5 आणि 30 यांचा गुणाकार, 5 गुणिला 30 म्हणजे काय हो, 150 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.